माझ्या सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत विभाग आहेत हे अधिकारी आहेत आपण सगळेजण तिथे होतात ते आपण बघितलं की त्यांच्या कामाच्या संदर्भात खूप कंप्लेंट्स आहेत त्याही विषयात संदर्भात आम्ही गंभीर दखल घेतलेली आहे आणि त्या विभागाच्या संदर्भात खास करून किनारा त्याचा विषय होता त्या संदर्भातल्या कंप्लेंट्स आपण बघितलेल्या आहेत त्यांना आरोग्य खात्याच्या कॉम्प्लेंट्स आहेत ज्याच्यामध्ये काही गंभीर गोष्टी आहेत की प्लॅनिंग कमिटीने मान्यता न दिलेल्या कामांना मंजुरी देणं हा तसा सिरियस विषय आहे हाही विषय आम्ही सिरियस घेतलेला आहे त्या संदर्भात माहिती घेऊन कलेक्टर मोलांना तशा आपल्या सूचनाही आम्ही दिलेल्या आहेत की तातडीने माहिती घेऊन जर चुकीचं झाल्या असेल तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई आपण करू आणि हे सगळं होत असताना वाळूच्या बाबतीतला जो विषय आहे तो काही लोकप्रतिनिधी निधीने मानला आणि माझी भूमिका आहे कुठलंही फक्त कुठल्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही संबंधित अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही स्थानिक प्रशासन सोबत असल्याशिवाय स्थानिक सोबत असल्याशिवाय हे या वाळू उपसा होत नाही त्यामुळं हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि या संदर्भात तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी माझी भूमिका आणि त्या दुप्जींच्या आमच्या भूमिका आहेत ती भूमिका आम्ही बांधलेली आहे आणि जर याच्यामध्ये कोणीही कारवाई करायला टाळाटाळ केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि तुमच्यावर कारवाई केली जाईल त्याच्याबद्दल निश्चित आपण सगळ्यांनी आहोत माझ्या सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका